कुठं संघर्ष केला तुमचा समज आहे की संघर्ष झाला आहे मी तुम्हाला कुठं जाताना दिसलो मी नगरमध्येच फिरतो मी सांस्कृतिक जेव्हा बातम्या येत होत्या की माझा पत्ता कटे तेव्हा मी सांस्कृतिक कार्यक्रम घेत होतो नाचत होतो महिला भगिनींबरोबर मी फोटो काढत होतो सेल्फी काढत होतो मी तुम्हाला पहिल्या दिवसापासून म्हणलो की खासदार होणं हे आमचा उद्देश कधीच नव्हता त्या पदाचा मोह मला आजही नाही उद्या पण नाही मोदींना आपल्याला प्रधानमंत्री करायचा हा संकल्प घेऊन मी माझी मानसिक तयारी केलेली होती की कोणी जरी उमेदवारी महायुतीने दिला त्याला मी निवडून आणण्यासाठी पूर्ण ताकद लावणार हे वार ला, मी वारंवार बोललो त्या शब्दाचा विपर्यास केला कोणी म्हटलं हे हताश झाले कोणी म्हटलं यांचा पत्ताकार झाला बातम्या फिरल्या असं पदाचा मोह मला ना आज आहे ना उद्या राहणार मी मोदींचा एक कार्यकर्ता म्हणून काम करतो आणि तोच कार्यकर्ता म्हणून मी सांस्कृतिक निवडणुकांवर खूप नाचलं खूप प्रसिद्ध झाले संदेश देत होता का जिंगाटवर पण नाचलो त्यात काय संदेश आहे आमच्या महिला भगिनी जेव्हा त्या ते ठिकाणी असतात तेव्हा त्यांचं बरोबर जो एक आनंद साजरा करण्याचा क्षण होता तो साजरा केला म्हणजे डॉनचं तुम्ही लोकांनी विप्रेस करू म्हणून मी झिंगाट वाजायला लावलं परत मग झिंगाटला असलो तर ते पण बातमीमध्ये दाखवलं असं कुठल्याही गाण्याचा अर्थ कोणी काढू नये एक लोकप्रतिनिधी पण मी असताना एक व्यक्ती स्वातंत्र्य मला आहे की मला कोणचं गाणं आवडतं आणि मी त्याच्यावर डान्स करतो तर त्याचं काही असं कोणीही डॉन नाही बाबा मी सामान्य माणूस आहे आणि सामान्य माणूस काम करणार एकंदरीत आपल्या लढतीकडे कसं पाहता किती सोपी वाटते निवडणूक ही कधीही सोपी नसते आणि कधीही अवघड नसते निवडणूक ही निवडणूक असते आणि निवडणुकीच्या पद्धतीनेच पार पाडावी लागते कारण की जनतेचं समाधान किती आपण करू शकलो शेवटी पहिली निवडणूक तर त्यातल्या त्यात नवाच्या असते पण दुसरी निवडणूक सगळ्यात मेहनतीची कष्टाची असते कारण की तुम्ही तुमच्या कामाचं मूल्यमापन जनता करणार की बा आम्ही याला निवडून दिलं त्यांनी काय काय केलं आणि मला वाटत नाही की मी दिलेलं एकही आश्वासन आज अपूर्ण राहिलेलं आहे एकही त्यामुळं मला आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली काम करायची संधी मिळाली संघटना मजबूत आहे ताकदवर आहे आणि संघटनेच्या आधारावर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सर्व सहकार्यांना बरोबर घेऊन मी काम करणार आव्हान असणार आहे मी जसं म्हटलो कोणी ना कोणी तिथं उभं राहणारच आहे ना असं वेगळं काय घडतंय की त्याच्यावर एवढी चर्चा झाली पाहिजे ना कोणतरी उभा राहणार कुणीनं कोणतरी प्रतिस्पर्धी असणार आहे मागच्या वेळेस आमदार आमदारच होते जे उभे होते त्यामुळं प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या विकासाच्या रथापुढं मला वाटत नाही या वादळापुढं कोणी टिकेल घराणेशाही <coughs> किंबोना दहावे प्रतिदाव्या मी स्पष्ट भाष्य करणार नाही महायुतीमध्ये अनेक लोकांची इच्छा होती आणि ती लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये इच्छा असणं काही गैर नाही प्रत्येकाने इच्छा व्यक्त केली आज पक्ष संघटनेने त्यामध्ये मला संधी दिली आता जे कोणी यांची इच्छा असेल किंवा होती ते सगळे आम्ही प्रधानमंत्र्यांचेच कार्यकर्ते आहोत भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत आणि म्हणून सगळे मिळूनच काम करणार आहोत त्या बाबतीत कुठली शंका असल्याचं की कारण नाही मुद्दे हा विकासाचाच मुद्द्यावर मी राजकारण करत आलेलो आहो आहेत आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या माध्यमातून जो विकास या नगर जिल्ह्यामध्ये मला करता आला तो विकास आम्ही जनतेपुढं मांडणार आहोत मांडलेलाही आहे आणि जनतेला डोळ्याला पण दिसलेला आहे त्यामुळं फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यावरच प्रचार केला जाईल आणि आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या योजना ज्या लाभार्थ्यांपर्यंत पोचलेल्या आहेत त्या लाभार्थ्यांचं देखील भेट घेऊन आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या पोचलेल्या योजनांची माहिती आणि त्यांचे आभार असे सगळे कार्यक्रम एकत्रित संघटनेच्या वतीने केले जातील